सोशल मीडियावर अनेक विचित्र आणि मजेदार व्हिडिओ व्हायरल होत असतात. असाच एक विचित्र व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, जे पाहून तुमच्या अंगावरही काटाच येईल. या व्हिडिओमध्ये एक कोब्रा साप एका वृद्ध व्यक्तीच्या डोळ्यांवर हल्ला करताना दिसत आहे. व्हिडिओमध्ये जे काही कैद झालेले ते इतके भयानक आहे की ते पाहिल्यानंतर लोक घाबरतात. व्हिडिओच्या सुरुवातीला एक कोब्रा जातीचा साप टेबलावर बसलेला दिसतो, ज्याचा कणा पसरलेला आहे आणि त्याच्या समोर एक वृद्ध माणूस बसलेला आहे, जो त्याच्याकडे खूप बारकाईने पाहत आहे आणि हळूहळू त्याचा चेहरा त्याच्या अगदी जवळ नेत आहे. तो सापाच्या डोळ्यात थेट पाहत आहे. तेवढ्यातच अचानक साप त्याच्यावर झडप घालतो आणि त्याच्या डाव्या डोळ्याला थेट चावतो. तर बघा, हे भयानक दृश्य अवघ्या काही सेकंदातच घडते, पण ते पाहणे कोणत्याही प्रेक्षकांसाठी खूपच भीतीदायक असू शकते. हा व्हिडिओ सोशल मीडिया प्लॅटफॉर्म इंस्टाग्रामवर @thereultrazen नावाच्या अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. आत्तापर्यंत या व्हिडिओला 10 लाखाहून अधिक व्ह्यूज मिळालेले आहेत. यावर हजारो लोकांनी कमेंट देखील केलेल्या आहेत आणि लोक घाबरलेले आहेत. तर काहींनी हे पाहिल्यानंतर इशारा दिलेला आहे की प्राण्यांसोबत असे कृत्य करणे टाळावे. या व्हिडिओमधून आपल्याला एक मोठा धडा मिळतो, तो म्हणजे प्राण्यांचा आदर करणे आणि त्यांच्यापासून अंतर राखणे. विशेषतः जेव्हा विषारी आणि धोकादायक प्राणी असतात, तेव्हा त्यांच्याकडून आपल्याला सावधगिरी बाळगणे खूप महत्त्वपूर्ण आहे. व्हिडिओ व्हायरल होताच लोकांच्या प्रतिक्रियांचा पूर आलेला आहे. प्राण्यांसोबत धोका पत्करणे थांबवा, ही सर्कस नाही. तर दुसऱ्याने म्हटलेलं आहे, मृत्यूला आमंत्रण देत आहेत, अशा हल्ल्यांपासून वाचणे कठीण आहे. तज्ज्ञांच्या मते कोब्राचे विष हे न्यूरोटॉक्झिक असते, ज्याचा डोळ्यांवर थेट परिणाम होऊ शकतो. जर वेळेवर उपचार केले नाही तर कायमचे अंधत्व येऊ शकते. या.